कोणता पण सण असेल तो आपण खूप आनंदाने उत्साहाने साजरा करतो. जसं गौरी गणपती असतात, गौरी आपण बसवायला किती कष्ट घेतो आणि त्या लगेच दोन दिवसात निघून पण जातात. मी पण महालक्ष्मी व्रत केलं होतं आणि जी काल पूजा मांडली होती ना ती मला उचलायची अजिबात इच्छा होत नव्हती. म्हणजे असं फील करत होते की काय सकाळीच बसलेत आणि आज तर निघाले पण, म्हणजे उठवायचं पण सगळं एवढं साज सजावट केलेली असते, घरातलं वातावरण आनंदी झालेलं असतं आणि एका क्षणात सगळं निघून जातं. पण मी आता इथून पुढं ठरवले, म्हणजे मी ह्याच्या आधी असं साडी वगैरे कधी नेसवली नव्हती, पण असं ठरवलं आहे की जेव्हा पुढच्या वर्षी हे व्रत करायचं आहे ना मला, तेव्हा मी देवीला नवीन कोरी साडी घेईल आणि ते देवीला घालणार असं ठरवलं आहे. बघू आता किती सक्सेस होतं आहे ते. मला देवपूजेची खूप आवड आहे, म्हणजे अगदी मी जसं महालक्ष्मी व्रत करते ना तसं मी ह्या देवीचं ना खूप अगदी मनापासून करते आणि सगळं मला देवीने भरभरून दिलेलं आहे, कारण मला खूप मोठा अनुभव आहे ह्या गोष्टींचा. सगळ्या पूजा उचलून घेतली आणि बाकीचं मोठं काम पुढे तुम्हाला दिसेलच मला काय करायचं होतं आज नक्की ते. सकाळी ह्यांना ऑफिसमध्येच जेवण होतं, त्याच्यामुळे ह्यांना काय डबा न्यायचा नव्हता आणि मॉर्निंग शिफ्ट होती. मग तर मला मज्जाच मज्जा वाटली, म्हटलं तर टिफिन नाही, निवांत झोपायचं. मग धनूसाठी आणि माझ्यासाठी खिचडी भात बनवायला घेतला. फक्त एक एकट्यासाठी बनवायचं असतं ना तेव्हा मी कधीच बनवत नव्हते माझ्यासाठी, काय मी अशीच उपाशी राहते राहायचे. पण आता माझा बाबू माझ्यासोबत असतो आणि त्याला पण खायला लागतं, मग मी आमच्या दोघांसाठी पण म्हटलं भातच बनवूयात. त्याला मॅगी खूप आवडते, पण मॅगी घरामध्ये नव्हती आणि मला पण मॅगी आवडत नाही, तर म्हटलं चला आपण खिचडी भातच बनवून घेता. सगळ्यात पटकन पदार्थ होणारा म्हणजे आपला खिचडी भातच असतो. मी पहिले काही जास्त खिचडी भात बनवत नव्हते, पण आमच्या शेजारी ताईना राहायच्या, त्या खूप छान खिचडी भात बनवायच्या आणि कधी कधी दुपारचं पण गरमागरम बनवायच्या आणि आम्हाला जेवण करायला बोलवायच्या. मग ती सवय लागली ना तेव्हापासून मला खिचडी भात खूपच आवडायला लागला आणि मी घरात ते ते कसं बनवतात ते बघितलं आणि मग मी माझ्या घरामध्ये पण बनवायला सुरुवात केली. एकदम साधं सिंपल, म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरं वगैरे टाकायचं आणि त्या ॲडिशनल त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकतात. पण मला जास्त मॅगी मसाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी काय तो मसाला टाकत नाही. त्याच्यावरती मी चिकन मसाला टाकते, थोडासा मटण हे आपलं मटण मसाला असेल ते पण टाकते. मग हे सगळं टाकून मस्त खिचडी भात बनवून घेतला. आणि मी पहिले ना मूगडाळ टाकायची भातामध्ये, म्हणजे माझ्या भावाला मूगडाळ आवडायची, त्याच्यामुळं मम्मी मूगडाळ टाकायची. आणि मग नंतर ना मी जेव्हा बनवायला शिकले ना असा, तेव्हा त्या ताई बोलल्या की तुरीची डाळ टाकायची असते खिचडी भातामध्ये आणि पाणी थोडंसं जरा जास्त ओतायचं, म्हणजे खिचडी खूप मस्त होते. मग मी सेम तशीच खिचडी बनवली आणि धनुषला पण तीच खिचडी खायला खूप आवडते. बनवून घेतला आणि पटपट पसारा आवरायला घेतला. माझी सवय, एक वस्तू त्या वस्तूचं काम झालं की लगेच उचलून ठेवायची, त्याच्यामुळे ना ओट्यावरती राडा पडत नाही. हे एका गोष्टीचं भारी वाटतं ना, म्हणजे गॅस ओट्याचा आहे ना तो समोर आहे आणि जे बेसिनचं आहे ते पाठीमागे, त्याच्यामुळे ना अजिबात पाण्याचा डाग वगैरे तिथं उडत नाही आणि किचन ओटा पण सारखा सारखा ओला होत नाही, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि भात करता करताच मी एक काम करायला घेतलं होतं. धनुष ज्या ग्लासने पितो ना दूध वगैरे, तर ते ना थोडंसं दुधाचं वरची साय असे ना ती अडकून बसते ह्याच्यामध्ये, जो स्ट्रॉ आहे ना त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मी आठवड्यातून एकदा गरम पाणी करून ओतते, त्याच्यामुळे ती नळी ना पूर्ण क्लीन होऊन जाते. मला ना आज सगळी देवाची भांडी ठेवून द्यायची होती, जी आता पूजेसाठी एक महिनाभर वरतीच होती, तर ती म्हटलं आता घासून व्यवस्थित ठेवून देता, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा लागतील ना तेव्हा इझिली काढायचं, धुवून घेतलं तरी होऊन जातं. म्हणून म्हटलं समया पहिल्या घासून ठेवाव्यात. बाकीची पण बरीचशी भांडी होती आणि देवघरामध्ये ना सगळं सामान मी अस्ताव्यस्त ठेवलं होतं. आणि हा कॅमेरा जो हलला आहे ना तो धनुषने कारभार केला होता, पण नशीब त्याने परत व्यवस्थित करून ठेवलं, नाहीतर मग सगळा व्हिडिओ शूट क करून झाला असता आणि नंतर न कळलं असतं की अरे व्हिडिओच काही शूट झाला नाही आहे म्हणून, म्हणजे व्हिडिओमध्ये आपण काही व्यवस्थित दिसलोच नाही आहे, हे मला एडिट करताना समजलं. आणि तो आलाच मध्ये लगेच लुडबुड करायला, त्याच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होत नाही. मी धनुषला ना आत्तापासूनच मी जे कोणतं काम कर करत असेल ना त्या कामा कामामध्ये इन्वॉल्व करून घेते, म्हणजे कसं त्याला प्रत्येक गोष्ट समजली पाहिजे आणि तो प्रत्येक गोष्ट स्वतःच्या ह्याने करायला बघतो. म्हणजे चहाचा दूध वगैरे पिलं तर ग्लास नेऊन ठेवणं किंवा स्वतःची कोणती वस्तू पडलेली असेल तर ती ठेवणं, अशा भरपूर सवयी मी त्याला आत्तापासूनच लावलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक काम करताना त्याला सोबत घेतेच मी. ज्या समया वगैरे घासल्या होत्या ना त्या मी ह्या म्हणजे आधीपासूनच ना एक पिशवी केलेली आहे सेपरेट त्या समई ठेवायला, म्हणजे कसं आपल्याला कधी पाहिजे तेव्हा व्यवस्थित हाताने सापडते, म्हणजे आपण ठेवलं व्यवस्थित तरच, नाहीतर काय होतं गडबड गोंधळ असते आणि त्याच्यामध्ये कुठली वस्तू कुठे ठेवली हे आपल्याला पटकन समजत नाही. म्हणून मी प्रत्येक वस्तूसाठी ना अशी सेपरेट पिशवी करून ठेवली. आता ह्याच्यामध्ये ना सगळे दिवे वगैरे ठेवले. पहिले ना माझ्याकडं खरंच सांगते दिवे वगैरे काहीच नव्हतं, एक एक वस्तू करत मी एवढ्या सगळ्या वस्तू जमा केल्या आणि समया पण माझ्याकडं नव्हत्या, पण घराची जेव्हा पूजा झाली त्यावेळेस माझ्या मावशीने त्या समया मला दिल्यात आणि मला ते समया बघून ना खूप आनंद झाला होता. अजून दोन समया आहेत माझ्याकडं, मी त्या बेडमध्ये ठेवून दिल्यात. आता त्या पण कधीतरी काढून वरती ठेवून देईल, म्हणजे कधी मला पाहिजे तेव्हा ठेवता येतील.
पाठीमागचे चौरंग वगैरे सगळे किचनचे जे आहे ना स्टो स्टोरेज बॉक्स त्याच्यामध्ये ठेवायचं होतं. माझ्याकडे आधी ना देवीचे मुखवटे पण नव्हते, म्हणजे एक असायचा त्याच्यावरतीच ते चार गुरुवार होऊन जायचे. आणि आत्ता माझ्याकडे ना चार चार ते पाच मुकुट आहेत. आणि आत्ता ह्या वर्षी पण मी एक चांगला मुकुट घेतला, म्हणजे दरवेळेस असे साधे सिंपल असायचे, पण ह्यावेळेस खूप भारीतला मी घेतला आणि मला खूप भारी वाटला तो. आणि मी हे पुस्तक जेव्हा ठेवत होते ना, म्हटलं महालक्ष्मीचं जे आहे ते सगळं एका ह्याच्यामध्ये ठेवावं पिशवीमध्ये, म्हणून मी ठेवायला घेतलं. तर मला समजलं की त्याच्यामध्ये काल कुणीतरी मला ना वैभव लक्ष्मीचं पुस्तक दिले, महालक्ष्मीचं देतात पण वैभव लक्ष्मीचं दिलं. हे मला काल समजलं नव्हतं, पण मला हे आज समजलं हे भरून ठेवताना. जवळजवळ दोन तास लागले असतील मला ते सगळं झाडून पुसून परत आहे तशा वस्तू ठेवण्यासाठी. आता मी ना एक जी खालची ट्रॉली होती त्याच्यामध्ये ना हे टाकून ठेवलं, कापड टाकून ठेवलं, वरती पण कापड टाकून ठेवलं. म्हणजे कधी मला क्लीन करायचं असेल ना, कापड उचललं ना ते कामच क्लीन होऊन जाईल माझं पटकन. हे पण ऑफिसवरून घरी आले होते आणि धनुष पण खूप वेळचा मागं लागला होता, मम्मी चहा दूध प्यायचं आहे म्हणून. म्हणून मी आमच्यासाठी चहा ठेवला आणि त्याची बडबड सुरूच होती माझ्या पाठीमागे. दिवे ठेवून दिले, त्यातला एक दिवा काढला आणि मस्त असं तुळशीपाशी लावून घेतला. तर असा होता माझा आजचा दिवस. माझं जर हे रुटीन तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. भेटूयात उद्या. Bye bye.